नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, वर्षासाठी वाढला हा पॅकेज. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कार्मिक मंत्रालयाने जारी केलेल्या आदेशानुसार सक्षम प्राधिकरणाने सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी दिल्या जाणाऱ्या सवलती आणि प्रोत्साहन पॅकेजला 1 ऑगस्ट 2024पासून पुढील 3 वर्षासाठी वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकारच्या आदेशात काय म्हटले आहे पाहूया. मंत्रालयाने जारी केलेल्या आदेशात असे नमूद केले आहे की सक्षम प्राधिकरणाने काश्मीर खोऱ्यात कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी रियायत आणि प्रोत्साहन पॅकेज 1 ऑगस्ट 2024पासून पुढील 3 वर्षासाठी वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. यासोबतच हा प्रोत्साहन पॅकेज सरकारच्या सर्व मंत्रालय, विभागे आणि सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांवर लागू असणार असल्याचेही स्पष्ट केले आहे. या निर्णयामुळे आता पेन्शनधारकांनाही दिलासा मिळणार आहे. सरकारच्या या आदेशात पेन्शनधारकांचाही समावेश करण्यात आलेला आहे.